ट्रान्सफॉर्मरमध्ये फ्लक्स वाढतो पण सिंपल आयर्न रिंग मध्ये नाही, असा फरक का पडतो? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एंडला एक ट्रिक सांगणार आहे जी एक्झाम मध्ये डायरेक्ट तुम्हाला मार्क्स देऊन जाईल. तुम्ही हायवेवर जाताना पाहिलंय का, कधी कधी एक रस्ता असतो व सगळ्या गाड्या त्याच रस्त्याने जातात आणि कधी कधी काय होतं, तो रस्ता पुढे जाऊन फ्लायओव्हर असू द्यात किंवा बायपास असतात, त्या तिथे काय होतात, त्या गाड्या वेगवेगळ्या रस्त्याने जातात. हाच कन्सेप्ट मॅग्नेटिक सर्किटमध्ये सुद्धा लागू होताना आपल्याला इथं पाहायला मिळतो. आता मॅग्नेटिक सर्किट म्हणजे हे कसं काम करतं, तर इलेक्ट्रिक करंट वाहण्यासाठी जशी इलेक्ट्रिक सर्किट लागतं तसंच magnetic flux वाहण्यासाठी सुद्धा आपल्याला magnetic circuit लागतं. मॅग्नेटिक सर्किटमध्ये तीन गोष्टी महत्वाच्या असतात. त्यातील पहिली गोष्ट आहे ती magnetic flux. Magnetic flux त्याला आपण डिनोट कसं करतो, फीने. त्यानंतर MMF, magnetomotive force, magnetomotive force means F. आणि तिसरी गोष्ट महत्वाची आहे तो रिअलॅक्टन्स. रिअलॅक्टन्स. या तीन गोष्टीशिवाय magnetic circuit कंप्लीट होत नाही. ज्याप्रमाणे व्होल्टेज, करंट, रेझिस्टन्स जसं इलेक्ट्रिक सर्किटमध्ये गरजेचं असतं, तसंच मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स, फ्लक्स आणि रिलक्टन्स हे मॅग्नेटिक सर्किटसाठी खूप गरजेचं असतं. आता आपण पाहणार आहोत की series magnetic circuit म्हणजे काय. तुम्ही पाहिलं असेलच की आपण मागील व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की तुम्हाला आयर्न रिंग असते आणि त्या आयर्न रिंगच्या भोवती आपण एक वायर गुंडळलेली असते. सेम त्याप्रमाणे आता आपण एक इथं ड्रॉ करूयात. एक काय आहे, सर्क्युलर आकाराची काय आहे, एक आयर्न रिंग आहे. या रिंगला काय केलेलं आहे आपण, एका वायरने काय केलेलं आहे आपण, वाउंड केलेलं आहे अशा प्रकारे. आता इथे काय होतंय की हा एक काय आहे, रिंग काय आहे, ही एक लोखंडी रिंग आहे आणि फ्लक्स काय होतो, याच्या भोवती फ्लक्स निर्माण होतो. म्हणजे माझ्यासाठी तुम्हाला एक सांगायची गोष्ट काय, तर ज्यावेळी आपण याच्यातून करंट प्रवाहित करतो त्यावेळी जो फ्लक्स जाणार आहे तो काय होतो, फक्त या वायर थ्रू एकाच मार्गाने जातो. यालाच आपण काय म्हणू शकतो, तर series magnetic circuit म्हणू शकतो. ज्या मॅग्नेटिक सर्किटमध्ये फ्लक्स एकाच पाथमध्ये असतो त्याला आपण series magnetic circuit म्हणतो. इथे तुम्हाला पाहायला मिळेल की टोटल जर रिएक्टन्स काढला याचा तर आपल्याला काय मिळणार आहे, टोटल रिएक्टन्स, टोटल आर जर काढला तर आपल्याला काय मिळणार, जसं की आपण सिरीज सर्किटमध्ये पण इलेक्ट्रिक सिरीज सर्किटमध्ये पाहिले तसंच त्याप्रमाणे फॉर्म्युला होणार आहे R1 plus R2. म्हणजे काय, तर या सर्किटमध्ये ज्यावेळी टोटल फ्लक्स जो वाहणार आहे तो काय असणार आहे? सेम असणार आहे. पूर्ण आयर्न कोर मध्ये सेम फ्लक्स वाहणार आहे. मग त्याचा फॉर्म्युला कसा होतो आपला? V is equal to F upon reluctance. जसं V is equal to IR, त्याचप्रमाणे इथं Q is equal to F upon R अशा प्रकारे होतो. जसं सिरीज रेजिस्टर मध्ये करंट सेम असतो, तसंच इथे फ्लक्स सुद्धा आपल्याला सेम पाहायला मिळतो हा मॅग्नेटिक सिरीज सर्किटमध्ये. तुम्ही पाहिलं असेलच की आपल्या घरामध्ये बेल असते, तसेच रिले कोर तुम्ही पाहिले असतील. याच्यामध्ये तुम्हाला सेम अशा प्रकारचाच मेकॅनिझम पाहायला मिळतो. म्हणजे काय असतं, एक आयर्न कोर असते आणि त्याच्यावरती काय असते, वायर वाउंड केलेली असते. आणि हाच कन्सेप्ट तिथं मॅग्नेटिक फील्ड सर्किटचाच यूज केलेला असतो व त्याच्यानुसार ते सर्किट ऑपरेट होताना आपल्याला पाहायला मिळतो. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की फ्लक्स इथून दुसऱ्या रस्त्याने जाऊ शकतो का? म्हणजे इथून जाण्यासाठी त्याला दुसरा कोणता मार्ग आहे का? तर उत्तर काय येणार आहे? नाही, कारण की इथं दुसरं कोणतंही कनेक्शन नाही किंवा दुसरी कोणतीही वायरचा आपण डबल पॅरलल कनेक्शन इथं दिलेलं आहे, एकच कनेक्शन आहे. जसं की इथून एंटर झाला तर तो इथूनच बाहेर पडणार आहे. आता आपण पाहणार आहोत की parallel magnetic circuit. Parallel magnetic circuit. आता फ्लक्स काय म्हणतो, अरे वा, की मला इथे काय होतंय तर दोन रस्ते मिळतात. म्हणजे जर इथे आला फ्लक्स तर इथून काय होतं, तो दोन भागांमध्ये डिवाइड होतोय. म्हणजे काय, त्याला हा एक रस्ता मिळतोय, इकडे हा एक रस्ता मिळतोय. मग इथं काय, तो काय करणार, जिथं कमी अडथळा आहे तिथं तो काय करणार आहे, फास्टली मूव्ह करणार आहे किंवा तो तिथं लवकर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या मॅग्नेटिक सर्किटमध्ये फ्लक्ससाठी एकापेक्षा जास्त पाथ असतात किंवा त्याला जास्त मार्ग असतात त्या सर्किटला आपण काय म्हणतो, parallel magnetic circuit असं म्हणतो. कमी रिएक्टन्स असलेल्या पाथमधून काय होणार, फ्लक्स आपला काय होणार आहे, जाणार आहे. रिएक्टन्स काय आहे तर रेजिस्टर सारखंच काम करतो, तो resistor to oppose the flow of current करतो आणि रिएक्टन्स तो फ्लक्सला अपोज करण्याचं काम करतो. आता एक तुम्हाला पॅरलल सर्किट बद्दल एक रिअल लाईफ एक्झाम्पल सांगतो की ट्रान्सफॉर्मर कोर हा सगळ्यात कॉमन एक्झाम्पल आहे, जसं की आता आपण इथं दाखवलेला आहे. आता फ्लक्स काय करतो, वेगवेगळ्या लिम्स असतात त्याला, वेगवेगळ्या लिम्स मधून तो फ्लक्स प्रवाहित होत असतो. आता इलेक्ट्रिक पॅरलल सर्किटमध्ये सर्किट मधला जो करंट आहे तो काय होतो, डिवाइड होतो. तसंच फ्लक्स सुद्धा काय होतो, इथं डिवाइड होऊन जातो. पण सिरीज आणि पॅरलल मधील फरक बघूयात थोडक्यात. आता सिरीज सर्किट आहे, सिरीज सर्किटमध्ये काय तर एक सिंगल पाथ आहे आणि याच्यातून काय होणार, सिंगलच फ्लक्स प्रवाहित होणार आहे, म्हणजे सेम फ्लक्स प्रवाहित होणार आहे. तसंच पॅरलल सर्किटमध्ये काय होणार आहे? इथं त्याला मल्टिपल पाथ मिळतात किंवा वेगवेगळे रस्ते मिळतात, त्यामुळे इथं काय होतं? फ्लक्स आपला डिवाइड होतो. हा मेन फरक आपल्याला इथं पाहायला होतो. आता एक्झाम मध्ये तुम्ही एक ट्रिक यूज करू शकता किंवा ती लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला गरजेची आहे. तर तुम्ही असं सांगू शकता की series magnetic circuit same flux but add the reluctance आणि parallel magnetic circuit flux is divided but inverse reluctance. अशा दोन लाईन तुम्ही तिथं यूज करू शकता. तर दोन लाईन लक्षात ठेवा, मॅग्नेटिक सर्किट तुम्ही हे कधीच विसरणार नाही. असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा की सिरीज आणि पॅरलल सर्किट इझी वाटलं का. तो पण धन्यवाद मित्रांनो.